मराठीमध्ये ज्ञानपीठ पुरस्कार विजेते तीन कवी, त्या त्रयीमधले विंदा. विंदांचे वडील विनायक करंदीकर कोकणामध्ये पोंबुर्ला तिथं असायचेत आणि विंदांचं शिक्षण मात्र सगळं कोल्हापूरला पूर्ण झालं. त्यानंतर अर्थार्जनासाठी त्यांनी अध्यापन स्वीकारलं. बसवेश्वर कॉलेज, रत्नागिरीतलं कॉलेज, रामनारायण रुईया विद्यालय, त्यानंतर SIES college अशा वेगवेगळ्या महाविद्यालयांमध्ये इंग्रजी विषयाचा प्राध्यापक म्हणूनही त्यांनी काम केलं. आणि त्यानंतर मग आपल्या काव्यलेखनाला पूर्ण वेळ देण्यासाठी 1976मध्ये व्यावसायिक आणि 1981मध्ये त्यांनी इतर बाकीच्या गोष्टींपासून स्वेच्छानिवृत्ती घेतली. अत्यंत साधं स्वावलंबी असं व्यक्तिमत्व, म्हणजे कवी म्हणून तर विंदा महान आहेतच आणि या त्रयीने म्हणजे विंदा करंदीकर, मंगेश पाडगावकर आणि वसंत बापट या त्रयीने महाराष्ट्र पूर्ण पिंजून काढला. कविता तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम या कवींनी केलेलं आहे. पण इतकं साधं व्यक्तिमत्व, स्वतः ते स्वातंत्र्य युद्धामध्ये त्यांचा सहभाग होता, पण कधीही त्यांनी त्यासाठी मिळणारं जे पेन्शन होतं तर ते वेतन कधीच त्यांनी स्वीकारलं नाही. त्यांच्याबाबतचा एक किस्सा त्यांच्या युवा काळामधला सांगितला जातो की विद्यार्थी दशेत असताना सत्याग्रहामध्ये त्यांनी भाग घेतला म्हणून विंदांना तुरुंगात टाकण्यात आलं होतं आणि हॉलिन्स नावाचा एक इंग्रजी अधिकारी होता, तो तिथे असायचा त्या तुरुंगामध्ये. मात्र विंदांचं उत्तम इंग्रजी ऐकून त्या हॉलिन्सच्या मनामध्ये कुतूहल निर्माण झालं की इतकं सुंदर इंग्रजी हा मुलगा कसा बोलतो. आणि मग ते विंदांशी गप्पा मारायला लागले. त्यावेळेला विंदांनी त्यांना सांगितलं की आपण इंग्रजी वाङ्मय घेऊन BA ची परीक्षा दिली आहे. त्यावर अधिकाऱ्याने मग अभ्यासक्रमामध्ये शेक्सपियर आहे का असं विचारलं. शेक्सपियर अर्थातच अभ्यासक्रमात होता. आणि मग त्या दोघांनी त्याच विषयावर खूप साऱ्या गप्पा मारल्या. जात असताना त्या हॉलिन्सने विंदांचा परीक्षा क्रमांक विचारून घेतला आणि काही दिवसांनी विंदा तुरुंगात होते आणि BAचा निकाल आला तेव्हा त्या अधिकाऱ्याने अंक त्या काळामध्ये वृत्तपत्रामध्ये छापून यायचा ना निकाल, तर तो अंक त्यांनी तुरुंगात पाठवला. त्यात विंदांच्या क्रमांकाभोवती हॉलिन्सने वर्तुळ केलं होतं आणि अंकावर to dear Vinda from the Hollins असं लिहिलेलं होतं. तर ही आठवण म्हणजे, पण ह्या गोष्टीचा कधीच गाजावाजा की मी तुरुंगात होतो मग मी कसं देशासाठी समर्पण वगैरे हा विंदांनी कधीच केलेला आपल्याला दिसला नाहीये. किंबहुना त्यांना 2003 मध्ये 42वा ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त झाला. त्या पुरस्काराची रक्कम विंदांनी साने गुरुजी राष्ट्रीय स्मारकाकडे सुपूर्द केली.
त्या रकमेच्या व्याजातून दरवर्षी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या नावाने अन्य भाषेतनं मराठीत अनुवादित झालेल्या पुस्तकाला पुरस्कार मिळावा अशी त्यांची इच्छा होती. त्याप्रमाणे तो पुरस्कार दिला जातो. निस्पृह व्यक्तिमत्व म्हणजे कवी म्हणून त्यांच्या अनेक कविता आपण देणाऱ्याने देत जावे वगैरे वाचलेल्या असतात, पाठ केलेल्या असतात, पण हा पैलू व्यक्तिमत्वाचा विशेष समोर आणावासा वाटला. आणि विंदांच्या कविता म्हणजे त्यांच्या गाजलेल्या कविता तर अनेक वेळा आपण ऐकलेल्या असतात, पण ही जी कविता आहे त्याला तयारी पाहिजे. केले कुणास्तव ते किती हे कधी मोजू नये, होणार त्याची विस्मृती त्याला तयारी पाहिजे. डोक्यावरी जे घेऊनी आज येथे नाचती, घेतील ते पायातळी त्याला तयारी पाहिजे. सत्यास साक्षी ठेवूनी वागेल तो बोलेल जो, तो बोचतो मित्रांसही त्याला तयारी पाहिजे. पाण्यामध्ये पडलास ना पाणी कसेही ते असो, आता टळे ना पोहणे त्याला तयारी पाहिजे, त्याला तयारी पाहिजे. ही कविता आपल्याला बऱ्याच गोष्टी सांगून जाते.